कुमारी सुविधा झळके मॅडम, त्यानंतर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय श्री GN Deshmukh sir, त्यानंतर विनोदराव देशमुख सर, आदरणीय श्री शुक्ला सर.
उभा राह. इथे इथे. इथे यशा मायापाशी इथून काढतो मी.
आज 12 जानेवारी म्हणजे स्वामी विवेकानंदाच्या जयंतीच्या निमित्तानं आणि बरोबरच जिजामातेच्या जयंतीच्या निमित्तानं, म्हणजे या दोन्ही महान विभूतीच्या जयंतीच्या निमित्तानं आपण सर्वजण इथं एकत्रित जमलेले आहोत. मराठीमध्ये एक वाक्य आहे की जो डोक्याने मोठा असतो तो पंत असतो, जो अंतःकरणाने मोठा असतो तो संत असतो, आणि ह्या दोन्ही गोष्टी ज्याच्यामध्ये असतात तो म्हणजे भाग्यवंत असतो.
अरे बाप, वा वा, तालिया.
ज्यांच्यामध्ये प्रचंड अशी बुद्धिमत्ता होती आणि उदार असं अंतःकरण होतं, असे भाग्यवंत म्हणजे स्वामी विवेकानंद.
वा वा,
आणि अशाच महान व्यक्तीच्या जयंतीच्या निमित्तानं आपण आपले चांगले विचार दुसऱ्यांना सांगत असतो आणि दुसऱ्याचे चांगले विचार आपण घेत असतो.
लयच म्हातारी होती.
आपल्यांना आपण सर्वांनी ऐकलेली एक गोष्ट आहे आणि नेहमी एक गोष्ट आपण ऐकत असतो की विवेकानंद एकदा काशीला जात असताना काही वानरं विवेकानंदाच्या मागे लागली.
स्पायडरमॅन मी काढतो. अरे ईशा, स्पायडरमॅन काढतो
त्यावेळेस विवेकानंदांनी जोरात चालायला सुरुवात केली, तरी सुद्धा ती वानरं त्यांचा पिछा सोडायला तयार नव्हती. विवेकानंदांनी मनातल्या मनात विचार केला की आपण जोरात चालण्याचा प्रयत्न करत आहोत, पळण्याचा प्रयत्न करत आहोत, तरी सुद्धा ही वानरं आपला पिछा सोडायला तयार नाहीत.
गँग गँग बी दिसू दे रे.
मग अशा परिस्थितीत काय करायला पाहिजे आपण? त्यांनी काही सेकंदातच विचार केला आणि त्या वानरासमोर ते जागीच थांबले आणि आपली जी दिव्य दृष्टी आहे त्या वानरावर टाकली आणि वानरं तिथून पळून गेली. थोडक्यात सांगण्याचं तात्पर्य, ही गोष्ट सर्वांना माहीत आहे, प्रत्येक जणाकडून ही गोष्ट आपण ऐकत असतो, परंतु माझं मत असं आहे की गोष्ट सांगणं तात्पर्य नाही, तर संकटाचा सामना आपण सामर्थ्यानं केला पाहिजेत, हे त्या गोष्टीतून आपल्याला शिकायला मिळते. विवेकानंदाची म्हणजे ज्ञानाचं महत्त्व सांगणारी 5000 वर्षा अगोदर एक संस्कृत पुस्तक आहे नीतिशतकम म्हणून.
फिल्टर लाव, फिल्टर.
या नीतिशतकम पुस्तकामध्ये एक श्लोक आहे की विद्या नरस्य रूपम दीप प्रच्छन्न गुप्तधन विद्या गुरुन गुरु विद्या परम दैवतम विदेश गमने विद्या बंधुजने नतु धन विद्याहीन पशु.
काळे लागले. गुप्त धन. वा वा. यार.
विद्या म्हणजे गुप्तधन, विद्या म्हणजे परमदैवत, विद्या म्हणजे गुरुचा गुरु. आणि विदेशामध्ये आपण जेव्हा जात असतो तेव्हा विद्या एखाद्या गुरुप्रमाणे आपलं जे शिक्षण आहे, आपण केलेलं जे वाचन आहे, एखाद्या गुरुप्रमाणे आपलं संरक्षण करत असते. म्हणून आपण नित्य नियमानं पुस्तकाचं वाचन केलं पाहिजे. आणि दुसरी जी गोष्ट महत्त्वाची विवेकानंदांनी ही सांगितलेली आहे की लहान जे मूल आहे या लहान मुलाच्या हातात भगवद्गीता किंवा रामायण महाभारतासारखे पुस्तकं दिल्यापेक्षा त्यांना व्हॉलीबॉल, फुटबॉल, क्रिकेटचं साहित्य द्या, जेणेकरून खेळ खेळत असताना खेळातील संकटाला तोंड देता देता अशाच प्रकारे मोठं झाल्यानंतर आयुष्यातील संकटांना सुद्धा तोंड देण्याचं सामर्थ्य त्यांच्यामध्ये येईल. आणि त्यानंतर ते पुस्तकं वाचतील, शिक्षण घेतील चांगल्या प्रकारे. आणि खऱ्या अर्थानं शिक्षण एक अशी ताकद आहे की वाईटापासून, पापापासून आपलं संरक्षण करते. विवेकानंद नेहमी म्हणायचे की पापाचं जर खऱ्या अर्थानं कोणतं मूळ असेल तर ते मूळ म्हणजे अज्ञान आहे. मनुष्य जेव्हा अज्ञानी राहत असतो तेव्हा अनेक प्रकारच्या पापांना तो सामोरे जात असतो. आपल्याला जर वाटत असेल की आपल्या हातून पाप घडू नये तर पापाचं मूळ असलेलं अज्ञान जे आहे ते अज्ञान सर्वप्रथम आपण नाहीसं केलं पाहिजे. आणि शुक्ला सरांनी, जे माझे सहकारी आहेत शुक्ला सर, यांनी सुद्धा आत्ता सांगितलेलं आहे की विवेकानंद जेव्हा इंग्लंडला फिरत चालले होते, हिंदू धर्माचा प्रचार करत असताना ते रस्त्याहून जात असताना काही जे इंग्लंडचे लोक होते त्यांना नावं ठेवली विवेकानंद की बाबा हा भगवे कपडे घातलेला, टोपी घातलेला हा कोण मजेदार व्यक्ती आहे, अशा प्रकारे टिंगळखोर एक वाक्य त्यांनी बोललं. त्यावेळेस विवेकानंदांनी सांगितलं की मी त्या देशातला व्यक्ती आहे की ज्या देशामध्ये माणसाच्या कपड्याहून माणसाची ओळख होत नाही तर माणसाच्या संस्काराहून त्याची ओळख होते.
व्हिडिओ काढ रे बरोबर काढ.
आणि हेच जे वाक्य हे अनेकांचे मन जिंकले, त्या वाक्याने अनेकांचे मन जिंकले. आज आपण पाहतो म्हणे की आपण जेव्हा जातो, आपण जेव्हा फिरतो तेव्हा देशाचा जेव्हा आपण विचार करतो की या देशामध्ये चांगले चांगले लोक सुद्धा एखादा व्यक्ती बिमार पडला की कोणातरी साधूकडे आपण नेऊ, त्यानं भारलेला करदुडा आणि नारळ दिलं की त्याची बिमारी राहील असं त्यांचं मत असते. परंतु विवेकानंदांनी त्या काळात सुद्धा सांगितलेलं आहे की तुमच्या घरातील एखादा व्यक्ती बिमार पडला, त्याची मोठी शस्त्रक्रिया करायची काम पडलं तर त्याला चांगल्या डॉक्टरकडे न्या आणि डॉक्टरांना देवही समजू नका आणि त्याच्याकडून जर चूक झाली काही तर त्यांना दोषही त्या गोष्टीचा देऊ नका, कारण या जगात असं एकही तंत्रज्ञान निर्माण झालं नाही की जे प्रत्येक गोष्टीचं अचूक उत्तर शोधू शकेल. म्हणून विवेकानंदाचे हे जे विचार आहे, 150-200 वर्ष अगोदरचे जे विचार आहे, खऱ्या अर्थानं त्या विचाराची आज गरज आहे. म्हणून विवेकानंद या महान विभूतीबद्दल सांगाल तेवढ्या कमी गोष्टी मिळतील. तसेच विवेकानंदाच्या जयंतीबरोबर जिजामातेची सुद्धा जयंती आहे. जिजामातेनं शिवाजी महाराजाला केवळ जन्म दिला नाही तर त्यांना समतेचे, बंधुत्वाचे, सर्वधर्म समभावाचे, लढाईचे धडे दिले, गनिमी काव्याचे धडे दिले.
लक्ष काढशील का क्लिअर? बरोबर धर फोन. सर झूम कर सरच्या तोंडावर.
आणि त्याच शिवाजी महाराजांमुळे केवळ महाराष्ट्रालाच नव्हे तर सर्व जगाला, केवळ भारतालाच नव्हे तर सर्व जगाला एक नवीन इतिहास दिला. म्हणजे शिवाजी महाराजाचा जो इतिहास आहे, जिजामातेचा जो इतिहास आहे, लढाईपुरता हा मर्यादित नाही इतिहास.
टाइम पाय त्याच्यात काय झाला टाइम?
तर शिवाजी महाराजाच्या काळामध्ये राज्याचं प्रशासन कशा पद्धतीनं चालवलं गेलं, त्यानंतर जंगलाचं नियोजन कशा पद्धतीने केलं गेलं आणि पाण्याचं संरक्षण कशा पद्धतीने केलं गेलं, हा विषय सुद्धा आजच्या या दिवसाच्या निमित्तानं महत्त्वाचा आहे. विवेकानंद, शिवाजी महाराजाच्या काळामध्ये, जिजामातेच्या काळामध्ये केल्या गेलेलं पाण्याचं नियोजन आणि जंगलाचं जे पाण्याचं नियोजन आणि जंगलाचं संरक्षण हा विषय जो आहे तो इतिहासापासून आजही दुर्लक्षित नाही, परंतु आमच्या तुमच्यासारख्या सर्वसामान्य माणसापर्यंत अजूनही पोहोचला नाही. म्हणून शिवाजी महाराजाच्या काळामध्ये केलं गेलेलं पाण्याचं नियोजन आणि जंगलाचं संरक्षण हा विषय सुद्धा सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचला पाहिजे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.